परभणी तालुक्यातील ब्रह्मपुरीतर्फे पाथरी या गोदावरी नदीवर वसलेल्या गावामध्ये दिनांक 1 तारखेच्या रात्री आणि 2 तारखेला सकाळी एवढ्या मोठ्या प्रमाणावर ब्रह्मपुरी शिवारामध्ये आणि संबंधित आमच्या भारसवाडा, तामसवाडी, पेगरगावान, वडगाव या शिवारामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर पाऊस झाला. त्याच्यामुळे आणि गोदावरीच्या वरच्या क्षेत्रामध्ये बी खूप पाऊस झाल्यामुळं गोदावरी पात्राला खूप मोठा पूर आल्यामुळं जे आमच्या ज्या भागामध्ये जे वरचे भारसवाडा, पेगरगावान, तामसवाडी या गावावरून जे पाणी येते ते पाणी नदीनं घेतलं नसल्यामुळं परभणी ब्रह्मपुरी येथील शेतकऱ्यांचे पूर्ण ते जे बॅकवॉटर आहे गोदावरी नदीचं त्यांनी अतोनात नुकसान झालेले आहे. 100% पिकं हे पाण्याखाली.
आम्ही कलेक्टर साहेबाला निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. आज या पावसामुळं अख्खा महाराष्ट्र, त्याच्या त्यात परभणी जिल्हा पावसामुळे शेतकऱ्यांचं खूप नुकसान झालं आणि अतिवृष्टीमुळं उभ्या पिकामध्ये पाणी गेलं, उभं पीक संपुष्टात आलं, त्यामुळे शेतकरी हा रस्त्यावर आलेला आहे. म्हणून आम्ही महाराष्ट्र सरकारला आर्थिक काही निधी द्यावा म्हणून आम्ही कलेक्टर साहेबांना सांगडं घालण्यासाठी आलो आहोत. धन्यवाद.
करपरा नदीला पूर आल्यामुळं जोडपरळी या गावचा संपर्क तुटला होता आणि दर 2-3 वर्षाला पूर आला की हीच समस्या राहते. त्या दरम्यान 2 दिवस गावचा संपर्क तुटल्यामुळं त्या दरम्यान वैद्यकीय मदत वेळेवर भेटू शकत नाही. कोणत्या शेतकऱ्याला विंचू चावला, साप चावला, त्यामुळं मागच्या 2 वर्षापूर्वी एका महिलेचा मृत्यू पण झाला होता. तर याला पर्याय म्हणून जोडपरळी ते उखळी हा रस्ता डांबरीकरण करून मिळावा या प्रमुख मागणीसाठी आम्ही मुख्यमंत्री साहेबांना कलेक्टर साहेबांच्या माध्यमातून निवेदन दिलेलं आहे. सर्व ग्रामस्थ सोबत आहेत जोडपरळीचे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.